संसदेमध्ये दोन तरुणांनी केलेला सुरक्षाभंगाचा प्रकार हा बेरोजगारीतून झाला, याबाबत कुणीच काही बोलत नाही अशी खंत काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी व्यक्त केली आहे. तर मोदी शहा यांनी घटना आणि लोकशाही संपवण्याचा प्लॅन केल्याचा आरोप मल्लिकार्जुन खरगे यांनी केला आहे. खासदार निलंबन प्रकरणी दिल्लीत जंतर मंतरवर इंडिया आघाडीच्या आंदोलनावेळी ते बोलत होते.
पंतप्रधान पदाच्या उमेदवारावरून मतभेदाच्या चर्चा सुरू असतानाच दिल्लीच्या जंतर मंतरवर इंडिया आघाडीचे नेते एकत्र पाहायला मिळाले. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेतून निलंबित करण्यात आलेल्या 146 खासदार निलंबन प्रकरणात इंडिया आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. या आंदोलनात काँग्रेससह शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, द्रमुक, सपा, तृणमूल काँग्रेस, झामुमो, राजद, नॅशनल कॉन्फरन्ससह डावे पक्ष सहभागी झाले होते. संसदेत दोन तरुणांनी केलेला सुरक्षाभंगाचा प्रयत्न हा बेरोजगारीतून झाला, त्याबाबत कुणीच बोलत नाहीये अशी खंत राहुल गांधी यांनी व्यक्त केली. देशातील युवा पिढी हाताला काम नसल्यानं मोबाईलवर सोशल मीडियात 7.5 तास घालवत असल्याचं त्यांनी सांगितलंय. लोकसभेत हे दोन तरुण आल्यानंतर भाजपचे खासदार पळून गेल्याचा आरोपही त्यांनी केलाय.
उन्होंने ये प्रोटेस्ट क्यों करी, उसका कारण क्या था? बेरोजगारी. देश में भयंकर बेरोजगारी. इस देश का युवा आज रोजगार नहीं पा सकता है. हिंदुस्तान के जो युवा हैं, इंस्टाग्राम पे, फेसबुक पे, ट्विटर पे कितने घंटे रहते हैं? मैंने ये सवाल पूछा और छोटी सी सर्वे करा दी, कोई बड़ी सर्वे नहीं, बस चेक करने के लिए. मैं हैरान हो गया, 7.5 घंटे नरेंद्र मोदी जी की सरकार में हिंदुस्तान का युवा सेलफोन पे बैठा है. पार्लियामेंट हाउस में 2-3 युवा जंप करके अंदर आ गए. जंप करते हुए हम सब ने देखा, अंदर आए, थोड़ा धुआं फैलाया, बीजेपी के सांसद सब भग लिए.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी देशातील घटना आणि लोकशाही संपवण्याचा प्लॅन केल्याचा आरोप मल्लिकार्जुन खरगे यांनी केलाय. तर भाजपा पिढा असल्याची टीका शरद पवार यांनी केली आहे.
मोदी जी शाह इन्होंने डेमोक्रेसी को खत्म करने का एक बीड़ा उठाया है. देश के संविधान को खत्म करने का इन्होंने बेड़ा उठाया है. 146 एमपीज को इन्होंने बाहर निकाला.
गांव में रहने वाला आदिवासी हो या दलित हो, अपनी समस्या के हल होते नहीं, इसलिए वो दुखी है. और ये सब करने वाली, ये सब नौबत वाली एक ही फिजा है. इस फिजा का नाम भारतीय जनता पार्टी है. और इसलिए आप हम लोगों को, हम लोगों को ये जिम्मेदारी लेनी पड़ेगी. अभी चाहे वो मेहनत करेंगे, चाहे इतनी कीमत देंगे, मगर प्रजातंत्र पर हमला करने वाली ये सांप्रदायिक शक्ति हम दूर करेंगे.
संसदेच्या सुरक्षा भंग प्रकरणी रान उठवणाऱ्या इंडिया आघाडीवर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांनी टीका केली आहे. संसदेतील घुसखोरी हा मोठा मुद्दा आहे, त्याच्या चौकशीसाठी समिती तयार करण्यात आल्याचं सरकारचं म्हणणं आहे. लोकसभा अध्यक्षांवर विरोधकांचा विश्वास का नाही असा सवालही केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल आणि प्रल्हाद जोशी यांनी केलाय. विधानसभा निवडणुकात झालेल्या पराभवाचा बदला घेण्यासाठी विरोधकांचं कृत्य असल्याची टीकाही करण्यात आली आहे.
स्पीकर साहब बार बार कह रहे हैं कि मैं आपकी सुरक्षा के लिए जिम्मेदार हूं, मैं सदन में बैठा हूं, मैं आपकी सुरक्षा का ध्यान रखूंगा, तो उनको विश्वास नहीं होना चाहिए क्या स्पीकर साहब की बात पे? इसका मतलब जानबूझ के, जैसे हमारे प्रहलाद जोशी जी ने कहा, जानबूझ करके वो जो हारे हैं चुनाव, उसका बदला लेने के लिए कोई तरीका ढूंढ रहे थे, उनको अवसर मिल गया.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर संसदेतील घुसखोरी आणि खासदारांच्या निलंबनावरून राजकारण तापलेलं दिसतंय. मोदी सरकार दडपशाही करत असल्याचा आरोप इंडिया आघाडीकडून करण्यात येतोय, तर उपराष्ट्रपतींच्या मिमिक्रीच्या मुद्द्यावरून विरोधकांना घेरण्याचा प्रयत्न सत्ताधारी करताना दिसतायत. येत्या काळात सत्ताधारी एनडीए आणि इंडिया आघाडीतला हा संघर्ष आणखी चिघळण्याची शक्यता आहे. दिल्लीहून शिवाजी काळे, pudhari News, नवी दिल्ली.